आजी, मंदिराकडे जायला रस्ता? मंदिराकडे जायचं
इकडं.
खाली आहे का इकडून?
हा, खाली.
बरं.
नमस्कार मित्रांनो, मी Deepak Jagtap आणि आज आपण एका अपरिचित किल्ल्याला भेट देण्यासाठी जाणार आहोत, जो लोणावळ्यापासून 50 किलोमीटर अंतरावर आहे.
या किल्ल्यावर खूप क्वचित लोक येतात आणि जंगलामधून आपल्याला ट्रेक करावा लागतो. त्यामुळे आपण रस्ता चुकू नये म्हणून जागोजागी अशा प्रकारचे रिबन लावून आपल्याला डायरेक्शन किंवा गाईड करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
1700 फूट उंच असलेल्या या किल्ल्याचा इतिहास फारसा परिचयाचा नसला तरी या किल्ल्याचा वापर पूर्वी टेहळणीसाठी करण्यात येत असे.
आपण जेव्हा एखाद्या गड किल्ल्यावर भटकंती करतो ना, तर त्यावेळेस असे प्राणी आपल्यासोबत नेहमी असतात. तर आम्ही पायथ्यापासून जेव्हा ट्रेकिंगला सुरुवात केली तेव्हा हा वाटाड्या आमच्यासोबत होता आणि आम्ही गडाच्या मध्यापर्यंत आलो आहे, तरीसुद्धा आमच्यासोबत आहे. आपण एखाद्या वेळेस चुकलो ना, तर ते बरोबर आपल्याला गडावर घेऊन येतात.
मृगगडाच्या चारही बाजूने घनदाट जंगल आहे. आपल्याला त्या जंगलातून ट्रेकिंग करत पुढे जावे लागते. एक छोटीशी गुहा, महिषासूर मर्दिनीचे छोटेसे मंदिर, पाण्याचे काही टाके या व्यतिरिक्त गडावर बघण्यासारखे असे जास्त काही नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि लवकरच भेटूयात एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या किल्ल्यावर.